हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवलं आपण झटपट बनणारं दिवाळी फराळ स्पेशलमध्ये बालुशाही, एकदम सोप्या पद्धतीनं आणि झटपट तयार होणारी रेसिपी. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घ्यायचा मैदा, साखर आणि तूप. एकदम कमी साहित्यामध्ये ही बालुशाही आपली इथं तयार होते आणि झटपट बनणारी रेसिपी पण आहे. तर चला आता मेजरमेंटनुसार घेऊया. 2 कप इथं मैदा घ्यायचा आणि 2 कपाच्या मैद्यासाठी 1 कप साखर घ्यायची. 2 कप मैदा अगोदर व्यवस्थित गाळून घ्यायचा. गाळून झालं की त्याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ घालायचं. मीठ झाले की नंतर घालायचं कोमट केलेलं तूप. थोडं थोडं करून मैद्यामध्ये टाकायचं आणि हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं. एकदम असं प्रेस करायचं नाही, म्हणजे पिठामध्ये पूर्ण तूप मिक्स होईल आणि तो गोळा तयार होईल आपल्या हातामध्ये. इथपर्यंत आपल्याला हे पीठ मिक्स करायचं. तूप आणि मैदा एकजीव होईपर्यंत असं मिक्स करायचं. नंतर असा हातामध्ये थोडं त्याला गोळा करून बघायचा आणि इथं आपला गोळा तयार होतोय. नंतर घ्यायचं पाणी आणि थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ आता गोळा तयार करून घ्यायचा. पिठाचा गोळा पण आपल्याला हलक्या हाताने तयार करायचा. एकदम असा सॉफ्ट आपल्याला हा गोळा तयार करायचा नाही इथं. एकदम असं हलक्या हाताने पूर्णपणे हा गोळा तयार करून घ्यायचा आणि थोडं थोडं पाणीच घालायचं, एकदम पण जास्त पाणी घालायचं नाही. आणि नंतर आपला पूर्णपणे इथं गोळा तयार झाला होता. आणि नंतर असा गोळा तयार करून ठेवायचा आणि झाकून ठेवायचा 10 मिनिटाकरता. तोपर्यंत आपण इकडं एक तारी पाक तयार करून घेऊया. इथं ठेवलं मी पातेलं आणि त्याच कपाने 1 कप साखर घेतली आणि त्याच कपाने 1 कप पाणी घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. याच्यामध्ये तुम्ही कलर पण घालू शकतात, फूड कलर, इलायची, केशर. आणि नंतर आपल्या इकडं पीठ पण आता तयार झालं होतं बालुशाहीसाठी. अगोदर आपण याला लेअर तयार करून घेऊया. 4 ते 5 लेअर तयार करून घेऊया. असं कट करायचं मधातून आणि नंतर त्या एकावर एक लेअर ठेवायच्या. छान अशा लेअर आपल्याला आता दिसत होत्या. आणि परत मधातून अजून एक कट देऊन घ्यायचा. असं 2 ते 3-4 वेळेस आपल्याला ह्या कट देऊन घ्यायच्या, म्हणजे छान आपल्या बालुशाहीला लेअर इथं पडत्या.
परत एकदा मी कट करून घेतलं आणि छानपैकी आता ह्या लेअर तयार झाल्या होत्या. तुम्हाला दिसत पण असेल लेअर. आता नंतर कट करून घेऊया बालुशाहीच्या आकारात. ज्या साईजची तुम्हाला बालुशाही करायची तिथं कट करून घ्यायच्या. आणि सर्व इथं मी कट करून घेतली. नंतर एक गोळा घ्यायचा हातावर आणि हळूहळू त्याला थोडं जास्त प्रेस करायचं नाही, एकदम अलगदपणे असं गोल करायचं. आणि गोल झाला की मधामध्ये एक होल तयार करून घ्यायचा, म्हणजे छान बालुशाहीसारखा आकार दिसतो त्याला. आणि पूर्णपणे अशा बालुशाही आपल्या इथं तयार झाल्या होत्या. नंतर ठेवायची इकडं कढाई तापायला, त्यात घालायचं तेल. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस एकदम स्लो करायचा आणि नंतर आपल्या इथं बालुशाही हळूहळू त्याच्यामध्ये टाकायच्या आणि स्लो गॅसवर तळून घ्यायच्या. छान सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या. नंतर इथं आपल्या बालुशाही तळून तयार झाली होती आणि नंतर इकडं आपला एक तारी पाक पण तयार झाला होता. मी इलायची घातली होती, आपले ते स्किप झालं तेवढं. आणि नंतर 5 ते 6 मिनटं त्या पाकामध्ये तसंच आपल्याला बालुशाही ठेवून द्यायची. आणि नंतर सर्व अशी बालुशाही इथं मी तयार करून घेतली आणि अगोदर जे काढल्या होत्या त्या मी साईडला काढून ठेवल्या होत्या. आणि व्यवस्थित याला पण डीप करून घ्यायचं आता पाकामध्ये. आणि सर्व बालुशाही आपली आता पाकामध्ये व्यवस्थित डीप झाली होती. नंतर काढून घ्यायची एका प्लेटमध्ये. आणि सर्व बालुशाही आता इथं माझी काढून तयार झाली होती. नंतर घालायचे थोडेसे किशमिश आणि छान आपली आता ही दिवाळी पदार्थ रेसिपी तयार झाला होता. आणि ही बालुशाही तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.